नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपल्या सगळ्यांच्या आवडतीचे म्हणजे गणराया गणपती बाप्पा यांच्यासाठी आपण खूप सुंदर सुंदर छान असे अलंकार बनवलेले आहेत. तर ते खरेदी करण्यासाठी नक्की आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्सला व्हिजिट करा, स्क्रीनशॉट घ्या. आता मी सगळे एक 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 छान छान त्यांचे अलंकार दाखवते. या उपर तुम्हाला काही वेगळे हवे असतील तर ऑर्डरने करून मिळतील, त्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा, कारण सत्तावीस तारखेला ते आपल्याकडे येणार आहेत. तर ते येण्याआधी आपल्याकडे त्यांचे सर्व अलंकार तयार असणं फार गरजेचं आहे. तर आपण अलंकार बघूयात. हे सगळे अलंकार प्युअर चांदीमध्ये आहेत, तर वजनानुसार किंवा त्याच्या पीसनुसार ही त्याची कॉस्टिंग आहे. हे प्युअर चांदीमध्ये आहे. हे बाप्पांचे मुकुट बघू शकतो आपण. हे मी घरातील गणपतीच्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्हाला पाहिजे असे मिळतील. हे बाप्पांचे छान मुकुट बघू शकता, मध्ये लाल खडा मस्तपैकी असा बाप्पांसाठी छान मुकुट, सोंडेवरील नक्षी, हे पाही सोंडेवरील नक्षी. या हारामध्ये अजून दोन तीन प्रकारचे हार आहेत. असे दगडूशेठ हार म्हणतात याला. आपल्या गणपतीच्या साईजनुसार हार मिळतील. हे प्युअर चांदीमध्ये आहे, वजनावर ह्याचं किंमत असणार आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, कारण बाप्पांना एक हार जरी घातला तरी बाप्पा फार गोड दिसतील. मुळात बाप्पा आपले गोडच आहेत दिसायला, पण चांदीने अजून छान दिसतील. हे बघा, त्याच्यामध्ये कमळाचा हार केलेला आहे. हारांचे भरपूर प्रकार केलेले आहेत. नारळा ह्या आहे तो नारळांचा किंवा मोदकाचा म्हणता येईल. हा मोदकांचा हार केलेला आहे नारळाचा, आणि हा मोदकांचा. हे बघा, मोदक प्रॉपर छान एकवीस मोदक, अकरा मोदक अशा पद्धतीत आपल्याला हार मिळेल. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. जवळनं पण दाखवतीये. जास्वंदाच्या बाप्पांच्या आवडते सर्वात फूल म्हणजे जास्वंद, त्यांचा हार त्यांना चांदीमध्ये आपण दरवर्षी एक एक वस्तू करतो, या हिशोबाने ह्यातली काहीतरी एखादी वस्तू चालू करा. पण दरवर्षी छान छान चांदीच्या वस्तू बाप्पांसाठी तयार करतोच आहेत. बाप्पांचे तोडे पायातले ह्यात साईज मिळतील. हे मी घरातील मूर्तीप्रमाणे केलेले, हे ऍडजस्टेबल आहे, ओपनेबल आहे. बाप्पांसाठी सुंदर असा मोदक प्युअर चांदीमध्ये पूर्ण भरीव आहे हा. कोणाकोणाला पाच मोदकाचं आवडतं लागतं तशा पद्धतीत पण आहे. हा अकरा मोदकाचा घड आहे. केवड्याचं पान अगदी पीसवर आहे, बाराशे, पंधराशे, अठराशे. हे बघा मिक्स फ्रूट, बदाम, काजू, डाळिंब असे हे सगळं बघा. मिक्स फ्रूट म्हणजे ड्रायफ्रूट येत आहे.
जास्वंदाचं फूल, यात मीना काम केलेलं पण आहे, विदाऊट मीना पण आहे. बाप्पांचे शस्त्र, त्रिशूल, त्रिशूल या छोटे घरातल्या गणपतीचे साईज आहेत, तुम्हाला पाहिजे तसे साईज मिळतील. आवडला असेल तर पटपट छान स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या बाप्पांसाठी नक्कीच खरेदीचा आनंद आपल्या विश्व ज्वेलर्स अर्चना ज्वेलर्समध्ये स्क्रीनशॉट घेऊन ऑनलाईनही मागू शकता. कमळाचं फूल हे हेवी आहे, भरीव आहे, पण फार गोड आहे. मूर्तीच्या हातात फार सुंदर दिसेल. आपल्या सगळ्यांचे इच्छा पूर्ण होण्यासाठी चांदीचे कान गणपतीला आपण घेऊ शकतो, हे बघू शकता. आणि आरतीचं ताट असं सुद्धा मी केलेलं आहे. त्यात पाणी भांडा आहे बघा, छोटंसं, फार सुंदर आहे. केळाची फणी पण केलेली आहे. एकवीसचा मोदकांचा आपली जुडी आहे, अगरबत्तीचं आहे, पंचारती आहे. ह्यात तुपाचा पण लागू शकतो दिवा, तेलाचा पण लागेल. हळदी कुंकाचं हे कासवाचं केले, तुमच्या चॉईसनुसार अजून शॉपमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेतच आहे. असं प्युअर चांदीचं आपल्या बाप्पांसाठी हे ताट केलेलं आहे. एकदा तुम्ही जवळनं मी सगळं व्यवस्थित दाखवते. आवडलं असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करून, शक्यतो व्हॉट्सअपलाच करा कारण बघितला जातो मेसेज पटकन आणि तुम्हालाही मला लवकर रिप्लाय देऊन तुमचं उत्तर मला सही करता येतं म्हणून. आणि अगदी महत्त्वाचं आपलं नेहमीचंच पण सगळ्यांना सांगावं असं वाटतं असं की हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपला सगळ्यांचा आहे. तर यासाठी या सगळ्यांच्या चॅनलसाठी अजून आपल्या सगळ्यांना याला पोहोचण्यासाठी आपल्या सगळ्या ग्रुप्समध्ये किंवा आपल्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण फार सुंदर व्हिडिओ आहे. अशा छान छान डिझाईन्स रोज आपल्या घर बसल्या बघायलाही मिळतील, त्याच्यामुळे आणि ऑर्डरही करता येईल. अशा हिशोबाने चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जवळनं बघा आणि कुठला आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. एक विड्याचं पान राहिलं, पान सुपारी. छान छान अशा ऑर्डर देण्यासाठी आपल्या विश्व ज्वेलर्सला आणि अर्चना ज्वेलर्सला लवकरात लवकर संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा. धन्यवाद.